घ्या ना पुढं कोणती
संयोजक मंडळी एक मात्र
ढकलू नका. हा भेटली, पलीकडून भेटली. भाई मध्ये मोबाईल नको घालू.
आणि ग्रामपंचायत पदाधिकारी आणि दरबारी समाज कृती समितीचे पदाधिकारी यांना सुद्धा
घ्या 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 तुम्ही घ्या, काय होत त्रास.
हा, आपण सर्वजण खाली जा, त्यानंतर तुम्हाला सोडलं जाईल. व्यासपीठावरील कमिशनरला मी नम्रतेपूर्वक विनंती करतो. हा, या व्यासपीठावरती पन्नास एम पी साहेबांची सूचना आहे, पन्नास लोकांचं व्यासपीठ असताना सुद्धा जवळजवळ दीडशे लोक वर बसली होती, हे लक्षात घ्या.
भेटतंय का?
त्यामुळं यानंतर आपला अपमान केला जाईल याची काळजी घ्या. ती मध्ये जे महाराज मंडळी आहेत, कृपया आपण सर्वांना विनंती आहे, मी सगळ्यांचा आदरपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. सर्व शंभू भक्त स्वागतास पात्र आहे, परंतु आपण शिस्त पाळण्यासाठी सुद्धा आपण पात्र आहात. सर्वांना विनंती आहे, हा या कार्यक्रमाचं स्वरूपच वेगळं आहे, त्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करा.
पूजा चालू झाल्यानंतर मंत्रावली चालू करण्यासाठी इकडे निरोप पाठवा.
तुकाराम तुकाराम तुकाराम. टाळ्यांच्या गजरात साहेबांचं स्वागत. तुकाराम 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 तुकाराम. सर्वांनी खाली बसा. तुकाराम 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 तुकाराम. साहेबांना वरती घ्या. तुकाराम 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 तुकाराम. सर्वांनी खाली बसा, खाली. तुकाराम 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 तुकाराम. साहेबांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी शांत खाली बसा, खाली जा.
एक मिनिट, बाकी कोणी बोलणार थांबा. दोन अत्यंत महत्वाची उद्घोषणा आहे, छोटीशी उद्घोषणा आहे, ती फक्त साहेबांपुढे आपण व्यक्त करणार आणि आपण समाधीच्या पूजेकरता जाऊ. भक्ती आणि शक्तीचा संगम आणि या सगळ्यांचं नेतृत्व करण्याकरता तुकोबारायांचे वंशज दोघंही व्यासपीठावरती उपस्थित आहेत. म्हणजे तीनशे छत्तीस वर्षानंतर भक्ती शक्तीचा अद्वितीय संगम. म्हणजे आम्ही आपल्याकडे पाहताना राजकीय क्षेत्रात एक नेतृत्व म्हणून पाहतो. मला वाटतं की छत्रपती शिवरायांनी जे काही राजनीती किंवा अन्य जे काही मार्ग दाखवून गेले त्या सगळ्या मार्गावरती चालणारे आपण अत्यंत कुशल महाराष्ट्राचं नेतृत्व आणि शिवरायांच्या विचारांचे मावळे आहात. मागील महिन्याभरात अश्रूची शपथ आहे सगळ्यांना की मला खात्री आहे. आणि साहेब हे मी तुम्हाला वाटतं की आपले अक्षय महाराज बोलतात की काय, नाही, मला कालपासून जवळपास तीस ते चाळीस हजार युवक भेटून गेले. प्रदूषित आहे, ठीक आहे, आपण करतो म्हटलं, आम्ही तेही मागणार नाही. आता मात्र महाराष्ट्रातल्या करोडो लक्षामध्ये शिवभक्तांची एकच इच्छा आहे की साहेब आमच्या धर्मवीर संभाजी महाराजांचा जो काही आनंदमय छळ त्या औरंग्यानं केला, आमची इच्छा आहे की त्या औरंग्याची नामोनिशाणी महाराष्ट्रात असता कामा नये.
महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
आणि पुढचा मुद्दा साहेब, राज्यामध्ये नेतृत्व करणारी बरीचशी मंडळी आहे, पण आम्ही आपल्याकडे आत्मीयतेने का पाहतो तर आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला पहिल्यांदा कपाळाला हिंदुत्वाची शान अर्थात गंध लावणारा मुख्यमंत्री मिळाला. एक वारकऱ्यांकरता आपण काय केलं हे संबंध महाराष्ट्रानं पाल पर्व झालेला पुरस्कार सोहळ्यात पाहिलं. पण आज मात्र आम्ही तुम्हाला ही विनंती का करतोय, छत्रपती शिवाजी महाराजांवरती चालून आलेला तो अफजला नावाचा बत्तीस दाताचा बोकड, महाराजांनी त्याला चरणाजवळ जागा दिली, त्याला पायाजवळ जागा दिली, त्याचं उदात्तीकरण सांगितलं नव्हतं. पण दुर्दैवानं काही विशिष्ट लोकांनी त्याचं उदात्तीकरण केलं. होती तर कबर, मगाशी मी सांगितलंय हिंदू धर्म इतका व्यापक आहे की तो इतर कुठल्याही धर्माची निंदा नालुस्ती करत नाही. त्याच्यामध्ये वारकऱ्यांनी सांगितलं, धारकऱ्यांनी सांगितलं, साहेब तुम्हाला विनंती आहे की तेवढी मात्र जे काही त्याचं महिमामंडन चाललंय ते थांबवलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या एकाही राजकीय व्यक्तित्वामध्ये मी अगदी उघडपणे सांगतो, धमक नव्हती, काहीतरी फरक पडेल, मतदानावर परिणाम होईल, अमकं होईल तमकं होईल, बघू बघू बघू, हे बघू बघू करत मला वाटतं पन्नास शंभर वर्ष होऊन गेली पण कोणीही बघितलं नाही. पण बघू म्हणण्यापेक्षा महाराज जी धारकऱ्यांची इच्छा, जी वारकऱ्यांची इच्छा आणि जे खरोखर नव्हतं पण त्याचं दाखवलं जात आहे, म्हणजे काय, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, ते काम करण्याचं काम आदरणीय महाराजांनी, म्हणजे अफजल्या शिवाजी महाराजांनी फाडला मान्य आहे, पण तो पुन्हा एकदा बत्तीस दाताचा बोकड आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी फाडला, तो कशा माध्यमातनं, तर ते सगळं अतिक्रमण काढलं. आता मात्र आमच्या आपल्याला एकच विनंती आहे की समोर जी तलवार ठेवली आहे ती तलवार संभाजी महाराजांच्या समाधीला मगाशी लावून आणली आहे. मगाशी आल्याला सगळ्या शिवभक्तांनी शपथ घेतली की महाराज आज तर आपण अभिनंदन अभिनंदन सत्कार स्वागत आज काहीच नाही आहे. आज आमच्या धन्याचं एक बलिदान दिन आहे, आज कुठलाही सत्कार नाही, कुठलाही स्वरूप नाही, काही नाही. पण आज मात्र महाराष्ट्राच्या जनतेला एका नेत्यावरती विश्वास आहे, ते नेतृत्व म्हणजे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब. समाधीवरती मगाशी आम्ही ही तलवार जी होती, ती जी काही आपली धोप आहे तिची पूजा केली आणि या समोर असणाऱ्या लक्षावधी धारकरी वारकरी शिवशंभू भक्तांच्या मनातली इच्छा म्हणजे साहेब ज्याप्रमाणे भवानी मातेनं शिवरायांना तलवार दिली होती की नाही, की बाबा महाराज काळजी करू नका, ज्या ज्यावेळी अन्याय होईल त्या त्यावेळी ही भवानी माता तुमच्यासोबत राहील. तर भवानी माता देवी होती, आमच्या दृष्टीनं आणि आपल्या दृष्टीनं जनता जनार्दन हा देव आहे आणि साक्षात तुकोबारायांचे वंशज. आणि मला वाटतंय की मगाशी उदयन महाराज सुद्धा येऊन गेले, वंशज अनेक प्रकारचे असतात. आपल्याकडे दोन परंपरा मांडली आहे, एक मांस वंश वापरला आहे आणि एक विद्यावंश वापरला आहे. आदरणीय पिंपळनेकर दादा या ठिकाणी आहेत. विद्यावंश देखील तेवढा महत्वाचा आहे. समोर असणारी लक्षावधी वारकरी म्हणजे छत्रपती शिवरायांचे विद्यावंशज आहेत, त्यांचे मावळे आहेत. त्या सगळ्यांची इच्छा आहे की साहेब कदाचित ही माता देखील, ही धोप देखील याच्यामध्ये देखील छत्रपती भवानी मातेचा नाही पण धर्मवीर संभाजी महाराजांचा आशीर्वाद या धोप्यामध्ये आहे. आणि ह्या सगळ्यांच्या साक्षीनं आम्ही तुम्हाला या कीर्तनात ते अर्पित करू इच्छितो की आगामी काळामध्ये धर्मावर ज्या ज्यावेळी ग्लानी येईल, धर्मावर ज्या ज्यावेळी हल्ले होतील, प्रतिहल्ले होतील, त्यावेळी साहेब हीच धोप आपल्या माध्यमातून महाराष्ट्रावरती आलेल्या सगळ्या परकीय आक्रमणांना, सगळ्या धर्मांधांना थोपवून लावेल. ही या सगळ्यांच्या साक्षीनं आम्ही आपल्याकडून शपथ घेतो की ही धोप ही आम्ही देत नाहीये, ही धोप साक्षात धर्मवीर संभाजी महाराज आपणास देत आहे, ही आमची भावना आहे. कृपया आपण तिचा स्वीकार करावा. साहेबांना ती धोप दिल्यानंतर साहेब आणि माझी विनंती आहे की जी काही इथली व्यवस्था आहे बैठकीची ती तात्काळ लागून जाईल. साहेबांच्या हस्ते तिथे पूजा होईल आणि मग शासकीय मानवंदना जाईल. तत्पूर्वी कीर्तन संपलेलं आहे. या ठिकाणी तुकोबारायांचे वंशज ते स्वतः साहेबांना ही संभाजी महाराजांची जी काही धोप आपण दिली आहे तिथे पूजा करून त्यांनी आणली आहे. ती महाराजांना अर्थात आता परवा मारुती बाबा कोरेकर नावाचे खूप मोठे संत आहेत, ते साहेबांपुढे होते. आम्ही सगळे म्हणायचो की शिंदे साहेब आले, कोरेकर बाबा म्हणजे संतत्व आहे. ज्यावेळी मोदीजी येतात त्यांच्या बाजूला कोण बसतं संत म्हणून, कोरेकर बाबा बसतात. त्यांनी सांगितलं तुम्ही एकनाथ शिंदेना साहेब म्हणू नका, ते आमचे एकनाथ महाराजच आहेत. हा म्हणजे पण एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, एकनाथ महाराज हे शांती ब्रह्म होते, आपले साहेब देखील शांती ब्रह्म आहे. पण जर कोणी आमच्याकडे वाकड्या नजरेनं बघितलं तर मग मात्र ही धोप साहेबांच्या हातामध्ये आहे, हे मात्र कोणी विसरू नये. आदरणीय साहेबांना विनंती करणार आहे की या संपूर्ण धर्मसभेच्या वतीनं आणि तुकाराम महाराजांच्या आणि सकल वारकरी संप्रदायाच्या वंशजांच्या वतीनं आम्ही आपणास ती धोप सुपूर्द करू इच्छितो. आणि आम्ही असं मगाशी म्हटलं साहेब, मी संतांनी कीर्तन केलं, देव प्रगट झाला, आज आमच्या वारकऱ्यांनी कीर्तन केलं, साक्षात हा बालरूपी धर्मवीर संभाजी महाराज अवतरित झाले. तरी बालरूपी संभाजी महाराज आणि काही मान्यवरांना विनंती करणार आहे, आदरणीय मिलिंद भावना विनंती करणार आहे की आपण ही धोप आदरणीय साहेबांच्या हाती सुपूर्द करावी आणि या ठिकाणी आपण सगळ्यांना ती देत संपूर्ण शिवशंभू भक्तांचा आशीर्वाद त्यांना प्रदान करणार आहोत. तदनंतर सगळा मंडप मोकळा होईल, तोपर्यंत बैठक व्यवस्था लागेल, कृपया याची काळजी घ्यावी. हर हर साहेबांना विनंती आहे, कृपया आपण समोर यावं.
शिंदे साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना धर्माचं रक्षण करण्यासाठी या ठिकाणी महाराजांकडून वारकरी संप्रदायाकडून भेट देण्यात दिलेली आहे. यानंतर मी मंडपवाल्यांना विनंती करतो की व्यासपीठ आपण लावून घ्यायचे. तत्पूर्वी पुष्पवृष्टीचा कार्यक्रम होईल. यानंतर मंत्री महोदय समाधीस्थळावरती जातील.
आणि व्यासपीठावरची सर्व इतर शंभू भक्त आपणास विनंती आहे, आपण सगळे खाली जाणार आहात.
पेक्षा जास्त लोक आहेत. हॅलो, कृपया तरी खाली या.
चला, तुम्ही जागेवरती थांबलात तरी चालेल. सभा मंडपातील सर्व शंभू
संभाजी महाराज संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे
थोडंसं मागे मला उभंच नाही राहता येत, थोडंसं मागे
आणि हजारो शिवभक्त या ठिकाणी माथा टेकायला येतात, विनम्र अभिवादन करायला येतात आणि म्हणून विनम्र अभिवादन करायला मी आलो. आणि खऱ्या अर्थाने आज छत्रपती संभाजी महाराज हे एक शौर्याचं प्रतीक आहे आणि म्हणून आज इथं हे स्मारक जे आहे हे तीर्थक्षेत्र होईल. मी मुख्यमंत्री असताना जवळपास साडेतीनशे चारशे कोटी रुपयाची तरतूद केली आणि वडू तुळापूर एक छत्रपती संभाजी संभाजी महाराजांच्या शौर्याला साजेस या ठिकाणी तीर्थक्षेत्र होईल, तीर्थस्थळ होईल. हजारो लाखो लोक इथे येतील, प्रेरणा ऊर्जा घेऊन जातील, याचं पावित्र्य राखलं जाईल. आणि म्हणून या ठिकाणी
जे काही लागेल सरकार कुठेही मागे पडणार नाही. शेवटी हा आमचा अभिमान आहे, हा मान आहे, शान आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर हे रयतेचं राज्य, सर्वसामान्यांचं राज्य म्हणून आम्ही कारभार करतोय. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही देवेंद्रजी, अजितदादा आम्ही टीम म्हणून काम करतो. आता देवेंद्रजी, मी आणि अजितदादा आम्ही टीम म्हणून काम करतोय. लोकाभिमुख कल्याणकारी योजना आणि या राज्याला पुढे नेण्याचं काम. आणि म्हणून गडकोट किल्ले जे आहे, या गडकोट किल्ल्यांचं संवर्धन करणं, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जपणं, जोपासणं आणि त्याचं संवर्धन करणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून गडांवर देखील जी काय अतिक्रमण आहे, गड देखील पवित्र झाला पाहिजे, त्यात अतिक्रमण मुक्त झाला पाहिजे, ही तमाम शिवभक्तांची भावना आहे, तीच माझी भावना आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांचे हलाल केले, अनन्वित छळ केला औरंग्याने, त्यामध्ये औरंग्याचं कौर्य आणि छत्रपती महा संभाजी महाराजांचं शौर्य आपण पाहिलेलं आहे. तमाम शंभू राजांच्या भक्तांची, शिवभक्तांची जी खरंच या हा औरंग्या या महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे आणि त्याचं उदात्तीकरण करणारे देखील कलंक आहे. आणि म्हणून जी भावना, जी मागणी, जी जे एक तळमळ ज्या लोकांच्या मनात भावना त्याच आहेत, ते आमच्याही भावना त्याच.
भाई, एक आणखी महत्त्वाची माहिती सकाळपासून येते. काल अजित पवार बारामतीत बोलताना असं म्हटले की यावेळेस काही शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येणार नाही, शेतकऱ्यांनी एकतीस तारखेच्या आत कर्ज भरून टाकावी. तुम्ही मुख्यमंत्री असताना आणि निवडणुकीचा विधानसभेचा प्रचार सुरू असताना तुम्ही संपूर्ण शेतकरी कर्जमाफीचा वायदा केला होता आणि
शेत शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं आमचं सरकार आहे. मी मुख्यमंत्री असताना सोळा हजार कोटी रुपये अवकाळी, अतिवृष्टी, गारपीटचे सोळा हजार कोटी रुपये अडीच वर्षात, पंचेचाळीस हजार कोटी रुपये टोटल त्यांना जोडधंदे, त्यांना मदत, बारा हजार रुपये शेतकरी सन्मान योजना, एक रुपया पीक विमा योजना, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, त्याच्यामध्ये मी जात नाही. आम्ही जे बोललोय, जे आश्वासन दिलेलं आहे, जो जाहीरनामा आमचा प्रसिद्ध झालेला आहे, या जाहीरनाम्यातला प्रत्येक जे काही प्रत्येक आश्वासन आम्ही पार पाडू. त्याच्यामध्ये बिलकुल आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही. पण राज्याची जी परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती, ही आर्थिक परिस्थिती जी सांभाळत सांभाळत मजबूत करत या सगळ्या मागण्या, हे सगळे आश्वासन आम्ही पूर्ण करणार.
गाडीची प्रशांत.
तुमचा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे आणखी एक लाडकी बहीण योजनेचा, त्याचे पैसे सुद्धा एकवीसशे रुपये व्हायला पुढची पाच वर्ष लागतील असं नीलम गोऱ्हे म्हटल्यात.
लाडकी लाडकी बहीण लाडकी बहीण योजना ही आम्ही पंधराशे रुपयांनी सुरू केली आणि सरकारची ताकद लाडक्या बहिणींनी वाढवली, सरकारला ताकद दिली, बळ दिलं, आर्थिक ताकद वाढली, तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले जातील, हेही आमचंच आश्वासन आहे.
विरोधकांकडून टीका होते,
त्यामुळे विरोधक काय, विरोधकांना काय, विरोधकांनी सुधारावं. महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना विरोधी पक्षनेता बनण्या इतकं पण संख्याबळ नाही दिलं, लँडस्लाईड मॅन्डेट दिले आम्हाला, पूर्ण दैदिप्यमान असा विजय मिळालेला आहे. आणि म्हणून आम्ही जे बोललो ते बोललो, प्रिंटिंग मिस्टेक झाली असं म्हणणारं आमचं सरकार नाही. बाकी राज्याचं बघा, काँग्रेसने कुठे कुठे आश्वासनं दिली आणि कुठे कुठे हरताळ फासला.
प्रशांत कोरटकरची गाडी विचारतो भंडारचा.
म्हणून जे आम्ही बोललोय ते करणार, बोलून करणार सरकार आहे, शब्द देऊन पाळणार सरकार.
थापा मारतात असं म्हणतात, थापा मारतात अशी टीका करतायत विरोधक.
प्रशांत प्रशांत कोरटकरांची आलिशान
या
थापाडे थापाडे म्हणतात.
थापा मारतायत असं म्हणतायत.
हा थापा मारतायत की शेतकऱ्यांना आधी थापा मारल्या कर्जमाफीच्या आणि आता करता येणार नाही असं
थांबा, प्रश्न आहेत.
अरे बाबा, ते थापाडे सगळ्यात मोठे थापाडे ते आहेत.
म्हणतात.
त्यांच्या काळात वीज बिल माफ केलं होतं आणि लगेच सरकार आल्यावर लगेच बिलं पाठवली. मग थापाडे कोण, आम्ही का ते?
प्रशांत
त्यामुळे त्यामुळे एकच मी सांगतो, आम्ही जे शब्द दिलेले आहेत ते आम्ही बघा, शेवटी राज्याची आर्थिक परिस्थिती जी आहे, सगळं चाललं पाहिजे, विकासही झाला पाहिजे, कल्याणकारी योजनाही चालू राहिल्या पाहिजे, लोकांचा पगारही झाला पाहिजे, सगळं चाललं पाहिजे. ही कसरत करत करत हे राज्य हे राज्य महाराष्ट्र राज्य हे मजबूत आहे.
नाही नाही प्रशांत कोरटकरांचा एक
हम्म.
आणि आम्ही देवेंद्रजी, आम्ही अजितदादा या राज्याला देशामध्ये नंबर एक केले, अजून मजबूत करू. आणि या राज्यात सगळ्यात जास्त विकास प्रकल्प सुरू आहे, त्यामुळे आर्थिक क्षमता आमची वाढेल आणि या सर्व योजना ज्या आहेत, सर्व आश्वासन आहेत ते आम्ही पूर्ण
थांबा थांबा थांबा. प्रशांत
भाई दोन आणखी महत्वाचे
करू.
कोरटकरांची आलिशान गाडी जी आहे,
प्रश्न. भाई उदयन महाराज उदयन महाराज बोललेत, प्रशांत कोरटकर प्रशांत कोरटकर बोल
प्रशांत खाली बसलेत, खाली बसलेत.
म्हणून अरे देखिए, ये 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 पता करो, ये जो बोलने वाले जो है उन्होंने लोकसभा के चुनाव में कैसा बर्ताव किया है, कैसे फेक नैरेटिव को फैलाया, आरक्षण जाएगा, संविधान बदलेगा, मुसलमानों के लिए डर पैदा किया, सब कुछ किया, संविधान खतरे में ऐसा कहा गया.
नाही नाही, मी त्यांना हात लावणार अजिबात नाही. I know protocol, don't worry don't worry. जाऊ नका, मी नाही
लेकिन वही लोग आज आज बोल रहे कि मोदी जी के ऊपर आरोप लगा रहे.
जाऊ नका, जाऊ नको.
मोदी जी ने आज तक पैंतीस करोड़ लोगों को दारिद्र्य रेखा के ऊपर लिया, अस्सी करोड़ लोगों को, जनता को मुफ्त में राशन देते. ये लखपति दीदी योजना है, ड्रोन दीदी योजना है, जनधन योजना है, क्या उसमें सिर्फ हिंदू है?
इसमें मुसलमान नहीं है, क्रिश्चियन नहीं है, सभी लोग हैं. कोई ये पता करो, ये जो बोलने वाले जो है उन्होंने लोकसभा के चुनाव में कैसा बर्ताव किया है, कैसे फेक नैरेटिव को फैलाया, आरक्षण जाएगा, संविधान बदलेगा, मुसलमानों के लिए डर पैदा किया, सब कुछ किया, संविधान खतरे में ऐसा कहा गया. लेकिन वही लोग आज आज बोल रहे हैं कि मोदी जी के ऊपर आरोप लगा रहे. मोदी जी ने आज तक पैंतीस करोड़ लोगों को दारिद्र्य रेखा के ऊपर लिया, अस्सी करोड़ लोगों को, जनता को मुफ्त में राशन देते. ये लखपति दीदी योजना है, ड्रोन दीदी योजना है, जनधन योजना है, क्या उसमें सिर्फ हिंदू है? इसमें मुसलमान नहीं है, क्रिश्चियन नहीं है, सभी लोग हैं, कोई भेदभाव नहीं है. जितनी योजनाएं हैं वो सभी योजनाएं सभी समाज के, सभी धर्म के लोगों को मिलती है. ये तो पेट में उनको दर्द हो रहा है, ये पेट उनका लोकसभा से दर्द होने लगा है, गड़बड़ हो गई है, उनको जमाल घोटा.
भाई, मेन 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 उदयन महाराज म्हटलेत की महापुरुषांच्या महापुरुषांच्या अवमानाच्या संदर्भामध्ये विशेष अधिवेशन बोलवून कायदा करा आणि मोका उदयन महाराज सकाळी म्हटलेत आणि सरकार लक्ष देत नाही असंही म्हटले.
महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांसाठी विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केलेली आहे उदयनराजेंनी आणि मोक्का लावण्याची मागणी केली.
महापुरुषांचा मान राखला पाहिजे आणि महापुरुषांच्या वर जो कोणी बोलेल त्याला सोडलं जाणार नाही. त्यासाठी आवश्यकता असेल तर कडक कारवाई आणि कडक कायदे केले जातील.